पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
समलैंगिक संबंधाला नकार दिल्यानं अल्पवयीन मित्रांनी मिळून एकाचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हा सर्व प्रकार सांगलीच्या आरग येथे घडला. आर्मीमधील एका तलावात त्याचा मृतदेह आढळला. त्याचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत पडलेला होता. या प्रकरणाची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत आरोपींविरोधात तक्रार दाखल केली. तसेच दोघा अल्पवयीन मित्रांना ताब्यात घेतलंय. सुजल पाटील, वय वर्ष 21 असं मृत तरुणाचं नाव आहे. तो सांगलीतील आरग येथील रहिवासी होता. त्याचे दोन मित्र होते. दोघेही समलैंगिक असल्याची माहिती आहे. घटनेच्या दिवशी सुजल आणि त्याचे दोघे मित्र बेळंकी या ठिकाणी एका कार्यक्रमासाठी गेले होते. त्यानंतर तिघेही दुचाकीवरून घरी परतत असताना बेळंकी रोडवरील तलावाजवळ पोहोचले. सुजलचे दोघेही मित्र दारूच्या नशेत होते. दोघा मित्रांनी सुजलवर जबरदस्ती केली, तसेच समलैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुजलनं विरोध केला. त्याने दोघा मित्रांना ढकललं. सुजलने विरोध करताच दोघांना राग अनावर झाला. चिडलेल्या दोघा मित्रांनी सुजल याला मारहाण केली, त्याला अर्धनग्न केलं, तसेच त्याला पाण्यात बुडवून ठार केलं. नंतर आरोपींनी मृतदेह तलावात फेकून पळ काढला. ग्रामस्थांनी तलावात मृतदेह तरंगत असल्याचं पाहिल्यानंतर त्यांनी तातडीनं पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवलाय. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी तपास करीत सुजलच्या दोघा अल्पवयीन मित्रांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी कसून केली जात आहे. दरम्यान समलैंगिक संबंधातून अल्पवयीन मित्राकडूनच मित्राचा खून केल्याच्या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.